Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मित्रांनो, विधानसभा निवडणुका आत्ताच झाल्या, लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. नगरसेवक होणाऱ्या इच्छुकांच्या यादीत अनेकांचा समावेश आहे. तसंच केडगावमधील प्रभाग क्रमांक सोळा मध्ये सूरज कोतकर यांनी नगरसेवक पदासाठी तयारी सुरू केली आहे. याबाबतच आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News twenty four आणि आज आमच्या नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या स्टुडिओमध्ये सूरजदादा तुमचं सुद्धा खूप खूप स्वागत. सूरजदादा, विषयाला सुरुवात करण्याआधी प्रेक्षकांना जाणून घ्यायचंय की नगरसेवक पदासाठी उभे राहण्याचा निर्णय तुम्ही का घेतलात?
गेल्या अनेक वर्षापासून मी समाजकार्याचं काम करत असतो. सामाजिक कार्य करत असताना अनेक अडचणी येतात. ते प्रश्न लोकांचे प्रश्न लवकर सोडवता येत नाही. त्यासाठी ते कुठेतरी प्रशासनासमोर गेले पाहिजे, प्रशासनासमोर आपल्याला ते प्रश्न मांडता आले पाहिजे. त्या उद्देशाने कुठलं तरी एक राजकीय लेबल असणं महत्त्वाचं वाटतं, कारण आपलं राजकीय लेबल असलं तर आपण ते प्रश्न प्रशासनासमोर मांडू शकतो आणि प्रशासनासमोर मांडल्यानंतर त्याला तोडगा निघला निघता येतो. तसंच त्या प्रकारे जर राजकीय लेबल असलं तर एक उत्तम अजून काम त्या लोकांच्या या ठिकाणी होतं. त्यामुळे नगरसेवक पदासाठी जर वरिष्ठांनी संधी दिली तर नक्कीच त्यासाठी मी सक्षम आहे.
निवडणूक असो, ती कधीच कुठली निवडणूक साधी सोपी सरळ कधीच नसते. तुम्ही यासाठी कशा पद्धतीने तयारी करताय?
हा प्रश्न अगदी महत्त्वाचा वाटतो. त्याचं उत्तर देखील असं आहे, निवडणूक कोणाला सोपी असते आणि निवडणूक कोणाला सोपी नसते. जे लोक पाच वर्ष जनतेत नसतात, जनतेशी कोण कुठल्या प्रकारचा त्यांचा संबंध नसतो, त्या लोकांसाठी निवडणूक शंभर टक्के अवघड असते. परंतु मी मे माझ्या गेल्या पाच वर्षापासून सतत लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध आहे. सर्वच लोकांकडे माझा नंबर आहे. त्यांच्या फोनवर मी एका फोनवर त्यांच्या दारात जाण्याचं काम करतो आहे. आणि गरज लागली म्हणून म्हणजे तहान लागले विहीर खणणाऱ्यातले आम्ही नाही, त्या पद्धतीने काम चालू आहे. त्याच्यामुळे निवडणूक ही शंभर टक्के माझ्यासाठी सोपी आहे असं मला वाटतं.
नुकतीच आता विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत तुमचा सक्रिय सहभाग आमच्या सगळ्यांनाच पाहायला मिळाला. इतक्या कमी वयात तुम्ही तुमच्या ठाम भूमिका मांडल्या, त्याचं त्याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं?
नक्कीच आत्ता विधानसभेत मी संग्राम भाईंसोबत होतो की आमचा केडगावचा प्रवाह हा भाईंच्या विरुद्ध होता, तरी देखील मी भाईंसोबत राहण्याचं ठाम केलं होतं. कारण भाईंनी आम्हाला कधीच लहान समजलं नाही किंवा कोणताच प्रश्न असो, प्रत्येक प्रश्न आम्हाला भाईंनी त्या ठिकाणी त्याचं प्रत्येक प्रश्न आमचा मार्गी लावला. अनेक कामं असतील आणि केडगावसाठी अनेक कामं भाईंनी केले, ते कामं मला आवडले, त्याच्यामुळे मी भाईंसाठी त्या ठिकाणी मी ठाम उभा राहिलो. प्रवाहाच्या विरुद्ध देखील आम्ही त्या त्या टायमाला भाईंसाठी काम केलेलं आहे.
माझा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की निवडणुकीला नगरसेवकासाठी अनेक जण इच्छुक असतील, मग ह्या सगळ्या नागरिकांनी तुम्हालाच मत का द्यावं?
नक्कीच या ठिकाणी नगरसेवकच्या इलेक्शनला अनेक जण इच्छुक असतील, परंतु गेले जे पाच सहा वर्षापासून जे काम करतोय, जे काम करण्याची पद्धत आहे, ज्या प्रकारे सर्वच लोकांकडे माझा नंबर सर्वांच्याच मो मोबाईलमध्ये जवळपास सर्वांच्याच मोबाईलमध्ये या ठिकाणी माझा नंबर सेव्ह आहे. त्यांनी फोन केला की मी लगेच जातो. अनेक लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या असतील, म्हणजे आत्तापर्यंत मी जसं काम करतोय तसं पाहिलं तर एक तीनशे ते चारशे समस्या असतील त्या मी लोकांच्या सोडवलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी रस्त्यांचे कामं असतील, ड्रेनेजचे कामं असतील, अनेक छोटे मोठे कामं आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. भाईयांच्या माध्यमातून केलेले आहेत, काही स्वतःच्या पातळीवर केलेले आहेत, अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत. तसेच आमच्या या ठिकाणी महिला असतील, वृद्ध महिला असेल, त्यांच्यासाठी आम्ही दरवर्षीच एखाद्या दोन तीर्थस्थानांच्या असतील विविध यात्रा आम्ही या ठिकाणी राबवत असतो. पंढरपूर दर्शन असेल, भीमाशंकर दर्शन असेल, ओझर लेणी दर्शन, असे अनेक कामं केलेली आहेत आणि त्या कामांच्या जोमा जोरावर मला मतदान करतील असं मला वाटतंय.
अच्छा, नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रभागासाठी काय काय प्लॅनिंग केलंय?
नगरसेवक झाल्यानंतर एक स्मार्ट प्रभाग हा माझा पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जसे उपमहापौर गणेश भोसलेंनी त्यांचा प्रभाग केला आहे तसं देखील प्रभाग करण्याचा एक मी प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही पाहिलं तर आमचे एक जुनं गाव आहे, जुन्या गावात त्या महावितरणाच्या लाईटीच्या वायरी आहेत त्या खालून आहेत. जर पहिल्या गॅलरीत गेलं, जर लोकांनी दोन मजल्या पहिले घरं जुने होते त्याच्यामुळे फक्त खाली राहायचे, ग्राउंड फ्लोअरला राहायचे. परंतु आता जर केलं आपण जर पाहिलं तर सर्वांचेच आता दोन दोन तीन तीन मजली घरं झालेली आहेत. जर गॅलरीतून बाहेर आलं तर ती वायर अत्यंत जवळ आहे आणि जवळ असल्यामुळे ते वायरीला जर कोणाचा स्पर्श झाला किंवा वायरीचा जरी ॲट विद्युत अशी रोषणाई हे झालं तर शंभर टक्के त्याचा फटका लोकांना बसू शकतो किंवा एखादी जीवितहानी देखील होऊ शकते. त्याच्यामुळे माझा पहिला एक जो म्हणजे पहिला जो प्रयत्न राहणार आहे नगरसेवक झाल्यानंतर ते सर्व वायरी अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न हा माझा राहणार आहे. आणि एक ना अनेक कामं असे करणार आहेत. रस्ते, लाईट, पाणी हे तर काम नगरसेवकांचं आहे, ते तर करावंच लागतं, परंतु ते न करता असे जे अनेक प्रश्न आहेत आणि तुम्हाला सांगितलं की चौकांना विविध चौकं असतील त्यांना जर आपल्याला महापुरुषांची नावं जसं झालं सावित्रीबाई फुले झाले, महात्मा फुले झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे झाले, अहिल्यादेवी होळकर झाले, अशा महापुरुषांचे हे पुढच्या पिढीपर्यंत विचार पोहोचले पाहिजे यासाठी प्रत्येक चौकाला त्याचं नाव देऊन आम्ही सुशोभीकरण करण्याचं काम करणार आहे.
नक्कीच तुमचे हे सगळे प्लॅनिंग नागरिकांपर्यंत नक्कीच पोहोचो. तुमचा आणि आमदार संग्रामभाई यांचा मगाशी जसा तुम्ही उल्लेख केला, तर यामध्ये आम्ही पाहत आलोय की तुमचे आणि आमदार संग्रामभाई यांचे खूप घनिष्ठ संबंध आहेत. तर तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर आमदारांकडून अशा कुठल्या कामं आहेत, असे कुठले प्रभागासाठी विकास कामं आहेत की तुम्ही ते करून घ्यायला इच्छुक असाल?
तुम्ही आत्ताच जो प्रश्न विचारला त्याचं देखील मी उत्तर दिलं. असे एक ना एक अनेक कामं आहेत, तेच कामं जर करायचे असेल तर फक्त नगरसेवक पद आणि जर भैयासोबत असतील त्याच्यापेक्षा जास्त विविध काम करता येतील. तर आम्ही आता भैयांच्या मार्गदर्शनाखाली याच्या आधी पण भरपूर कामं केलेली आहेत आणि यापुढे जे ज्या ज्या अडचणी येतील, जे जे प्रश्न असतील, प्रभागासाठी रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटचे असतील, म्हणजे विविध छोटे मोठे कोणते देखील प्रश्न असतील तर भैया आम्हाला नाही म्हणत नाही आणि शंभर टक्के भैया आम्हाला ते प्रश्न देतील. कारण तुम्ही जे बोललाय तर त्याचं उत्तर मी आधीच्याच प्रश्नात दिलेलं आहे. जे भैयांना आम्ही केल्यानंतर पाठपुरावा आहे आणि भैया शंभर टक्के ते काम आमचे पूर्ण करून देतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. आजपर्यंत म्हणजे ह्या आधी पण भैयांमार्फत तुम्ही कोणती कोणती विकास कामं केडगावमध्ये केली आहेत?
भैयांच्या मार्फत आम्ही अनेक केडगावमध्ये विकास कामं केलेली आहेत. केडगाव विशीजवळ जे उप महानगरपालिकेचं ऑफिस आहे त्याच्या शेजारी डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि त्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फार म्हणजे पन्नास वर्षापूर्वी पुतळा उभारला होता, त्याचं सुशोभीकरण आम्ही गेल्या वर्षी भाईयांच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. तसेच गेल्या काही दिवसापूर्वी जे बायपास चौक आहे नील हॉटेलजवळ, तिथे त्या त्याला आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव त्या चौकाला दिलेलं आहे. अनेक या ठिकाणी आमच्या केळगावातल्या जुन्या गावातले रस्ते असतील, अनेक म्हणजे देवस्थाने असतील, त्या ठिकाणचे सभामंडप असतील, तसेच विविध म्हणजे पार ओटे असतील, ते देखील भाईयांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहेत.
या गप्पांच्या ओघात सहज आठवलं म्हणून एक प्रश्न विचारते. तुमच्या हातावरती महापौर संदीपदादा कोतकर यांचा एक फोटो पाहिला मी, तर तो टॅटू का काढलाय?
संदीप दादांचं माझं एक जिव्हाळ्याचं नातं होतं, ते तसे नात्याने माझे चुलते लागतात. त्यामुळे एक त्यांच्या वाढदिवस चोवीस जानेवारी, मागच्या वर्षी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला मी दादांचा टॅटू काढला आहे, अजून देखील तो हातावर आहे. परंतु मध्यंतरी काही गोष्टी घडल्या की जसा जाब दादांनी हा त्यांच्या बाकीच्या खालच्या संघटनेत काम करणाऱ्या लोकांना विचारायला पाहिजे होता, परंतु दादांनी तो जाब विचारला नाही. त्यामुळे असे म्हणजे काही गोष्टी घडत राहतात, त्यात ती गोष्ट घडून गेलेली आहे. शंभर टक्के टॅटू तो माझा अजून हातावर आहे.
आज संदीप दादा तर नगर शहरात नाहीत, पण त्यांचे बंधू सचिन कोतकर हे आज सगळ्या प्रक्रियेत सक्रिय आहेत. तुमचं त्यांच्याशी बोलणं होतं का?
बोलणं तर होत नाही आणि बोलण्या एवढं विशेष काम माझं काही त्यांच्याकडे काही गुंतत नाही आणि मला वाटत नाही की बोलण्या एवढे विशेष व्यक्ती, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे एवढं विशेष म्हणून लक्ष द्यायची काही गरज मला वाटत नाही.
बरं, आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊयात. तुम्ही कोणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राजकारणात येताय आणि त्या आदर्शाचा उपयोग नगरसेवक झाल्यानंतर कसा असणार आहे?
नक्कीच मी जसं लहान होतो तसं मला आठवतं की माझे आजोबा स्वर्गीय तात्यासाहेब कोतकर दोन हजार अठरा साली निधन झालं. मी लहान होतो, आमच्या घरी अनेक लोक यायचे, कोणाचे कुपनाचे काम राहायचे. आता जी महात्मा फुलेंची जी योजना आहे रुग्णांसाठी, त्या योजनेला तेव्हा माझ्या अंदाजे नाव राजीव गांधी होतं. त्या योजनेसाठी अनेकांचे म्हणजे कामं माझ्या आजोबांनी केलेले आहेत, कुपनाचे काम म्हणजे अनेक कागदपत्रांचे काम, ते फक्त सामाजिक काम करायचे आणि त्यांचा आदर्श मी त्यांना पाहत आलो लहानपणापासून. त्याच्यानंतर मध्यंतरी काळात माझा निलेश लंकेंशी जेव्हा त्यांचं कोविड सेंटर होतं, त्यांचं देखील काम पाहिलं, त्यांचं देखील काम मला चांगलं वाटलं. कोविड सेंटर असताना आम्ही त्या ठिकाणी मी जायचो, त्यांची रुग्ण रुग्णांची सेवा करण्याची पद्धत मी पाहिली. तसेच संदीप दादा आणि भानुभाऊंचे देखील काही कमी काळ सहवासात झालं, त्यांचं देखील काम करण्याची पद्धत मी पाहिलेली आहे. परंतु वाईट काळात आणि म्हणजे कोणत्याच गोष्टीला न मानता प्रत्येक वाईट काळात जर आम्हाला साथ दिली असेल तर ती आदरणीय संग्राम भाईंनी दिलेली आहे. नक्कीच मी संग्राम भाईंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढे मी शंभर टक्के काम करणार आहे.
नक्कीच. आता शेवटचा प्रश्न, सूरज कोतकर हे नाव नगरसेवकांच्या यादीत असेल का?
आता जर वरिष्ठांनी संधी दिली शंभर टक्के हे नाव यादीत असेल. कारण म्हणजे हा मी तुम्हाला जे सांगितलं, पहिला प्रश्न तुम्ही जो विचारला होता निर्णय का घेतला, तर सामाजिक काम करत असताना अनेक अडचणी येतात, तर त्या जर सोडवायच्या असेल तर नगरसेवक पद किंवा कोणतं तरी एक पद असणं आवश्यक वाटतं. मी कोणत्या पदास भुकवलेलं नाही, परंतु जर पद मिळालं तर नक्कीच लोकांची सर्वच कामं असतील आणि प्रभागातले जे जे कामं मी तुम्हाला आत्ता याच्या आधी सांगितली ते सर्वच कामं मी शंभर टक्के पूर्ण करू शकतो.
आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही, काय आवाहन कराल?
येणारी जी निवडणूक आहे, जसं विधानसभेला लोकांनी जे व्यवस्थित पद्धतीने जे मतदान केले, म्हणजे एकदम जो कामाचा माणूस पाहिला आणि काम करणारा माणूस पाहिला, जसं मतदान केलं तसंच येत्या अहमदनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच लोकांनी जे संग्राम भाईने दिलेले अडुसष्ट नगरसेवक असतील ते शंभर टक्के कामाचे असतील असं मला वाटतं. आणि तसंच लोकांनी देखील त्यांनी विचार केला पाहिजे की आपली इथून पुढे कामं कोण करू शकतात, अशा लोकांनी त्यांनी मतदान केलं पाहिजे, एवढंच मी आवाहन तुम्हाला करेल, प्रेक्षकांना करेल.
बरं, आज आपण अ, इच्छुक उमेदवार सूरज कोतकर यांच्याशी बातचीत केली. धन्यवाद, तुम्ही नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या स्टुडिओमध्ये आलात. आमच्या सगळ्या टीमकडून तुमचे खूप खूप आभार. आताच आपण या ठिकाणी पाहिलं की त्यांनी कशा पद्धतीनं नगरसेवक पदाची सुरुवात केली आहे. अशाच नवनवीन विषयावर आपण अनेक लोकांना भेटत राहणार आहोत. तुम्ही पाहत राहा नगर न्यूज ट्वेंटी फोर. तोपर्यंत नमस्कार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.